नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
विनोदाच्या माध्यमातून समाजातील अनेक विद्रूप गोष्टींवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला जातो. समाजातील छोटे छोटे दोष शोधून त्यांच्यावर मार्मिक भाष्य करण्याचे काम विनोद करीत असतो. आयुष्याची सुंदर जगण्याची किनार म्हणजे विनोद असल्याचे प्रतिपादन ग्रामीण कथाकार जयवंत आवटे यांनी केले. वारणा महाविद्यालय ऐतवडे खुर्द व बुद्धी विकास वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या बापूजी स्मृती व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प गुंफताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रताप पाटील हे होते. यावेळी वाचनालयाचे नवनिर्वाचित अध्यक्ष पी एम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कथाकथन या विषयावर बोलताना प्रारंभी जयवंत आवटी यांनी विनोदाची निर्मिती आणि आजूबाजूला घडणाऱ्या अनेक गोष्टींवर खुमासदारपणे मार्मिक भाष्य केले. आपल्या जाणती या कथेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील चित्रण, नवदाम्पत्यांची होणारी उलाढाल, मित्रत्वांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील स्नेहबंध आणि निसर्गाच्या माध्यमातून व्यक्त होणारी माणसं या विषयांवर भाष्य केले. आपल्या कथेच्या माध्यमातून एक कसदार विनोद आणि सकस कथामूल्य असलेली कथा त्यांनी श्रोत्यांसमोर सादर केली. श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी त्यांना मिळाला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर भारत उपाध्याय यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक सौ प्रज्ञा कांबळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक सूर्यकांत गिरी यांनी मानले. यावेळी वाचनालयाचे सचिव सर्जेराव माने, वारणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य पी टी पाटील, आप्पासाहेब खराडे, व्याख्यानमाला समन्वयक समितीचे प्रमुख डॉक्टर सूरज चौगले, प्राध्यापक सुदाम चक्रधारी यांच्यासह अन्य मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.